श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघा. परम अर्थाचे स्वामी बोल. भगवंतांचे सहा सद्गुण असतात. ऐश्वर्य, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैराग्य हे ते सहा सद्गुण होत. यांनाच भाग म्हणतात भग म्हणतात. हे भग ईश्वराकडे असतात म्हणून तो भगवंत स्वामी महाराज हे साक्षात भगवंतच आहे. पण हे सद्गुण म्हणजे तरी काय? पहिला, सुख, समाधान, शांती आणि आनंद हे ऐश्वर्य. दुसरा, नीती, न्याय आणि कृपा हा धर्म. तिसरा, सर्वत्र सर्वकाळ कार्याची सिद्धी हे यश. चौथा, निरंतरांचे ऐच्छिक व पारलौकिक अनुकूलता हे वैभव. पाचवा, निजारूपाची स्पष्ट न नित्य जाणीव हे ज्ञान. आणि सहावा, हे सर्व असूनही निरपेक्ष, निर्वार्थ आणि निर्लस राहणे हे वैराग्य. या सहा गुणांविशेषांचा विशेषांचा पाया असणे याला अधिष्ठान म्हणतात. त्यावरच सत्कार्याची उभारणी होते. हे अधिष्ठान देणारा भगवंत असतो. पूर्वजन्मातील कर्मे हे संचित असते. वर्तमान जन्मात भोगल्यास येणारा त्यातील अंश भाग म्हणजे प्रारब्ध. प्रारब्धातील पुण्यस्वरूप सत्कृत्याने सुख समाधान तर पापरूप दुष्कृत्याने दुःख अनुभवास येते. देव व गुरु सहसा पार प्रारब्धात ढवळाढवळ करत नाही. प्रारब्ध टाळून टाळता येत नाही. ते कालांतराने पुढे उभे ठाकतेच म्हणून प्रारब्ध भोगून संपवावे. प्रारब्ध नसल्यास गोष्टींची प्राप्ती देव गुरु करून देतात तेव्हा ते पुढील जन्मात घेतलेली उधारी असते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.